अमरावतीत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यावरून प्रहार आक्रमक झाले. रस्त्यावरील खड्ड्यात बेश्रमचे झाड लावून प्रहारने आंदोलन केले आहे. प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील न घेतल्या गेल्याने खड्ड्यात बेश्रमचे झाड लावून प्रहारने आंदोलन केले. 15 दिवसाच्या आत रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात न आल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आलाय.
गेल्या 4 वर्षापासून हा अंजनसिंगी ते मंगरूळ रस्ता खूप मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे. आम्ही वारंवार या प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा या प्रशासनाने त्याची फक्त डागडुगी करूनच दखल घेतली. आज जर आपण इथे पाहिलं तर पिंपळखुटा येथे पहिल्या वर्गापासून तर BSc agriculture college, BA सगळ्या प्रकारचं शिक्षण आहे. इथे शिक्षण घेण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातील सर्व विद्यार्थी येतात. त्याचबरोबर इथे संत शंकर महाराजांचं खूप मोठं संस्थान आहे. त्या संस्थानामध्ये सुद्धा बऱ्याचशा दूरदूर ठिकाणचे भाविक येतात. ते भाविक जेव्हा या रोडनी जातात तेव्हा त्यांची जे मानसिकता असते की इथे एवढं मोठं संस्थान आहे आणि स्थानिक प्रतिनिधी हे झोपलेले आहे की या रोडचा गेल्या 4 वर्षापासून हे कायापालट नाही करू शकले. आज जर विचार केला तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस एकही असा स्थानिक प्रतिनिधी नाही की या रोडनी गेलेला नसेल, पण त्याला या रोडनं काय करावं हे सुद्धा समजलेलं नाही आहे. आज आम्ही जेव्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला तर तेव्हा त्यांनी फक्त या रोडची डागडुगी करण्याचंच ठरवलं. त्यामुळे आम्ही आपल्यामार्फत या प्रशासनाला आणि या स्थानिक प्रतिनिधीला सांगतो की जर आपण येत्या 15 दिवसात जर या रोडचं काम लावलं नाही तर आम्ही आंदोलन करू, असा या सरकारला व या प्रशासनाला एक चेतावणी देतो आणि या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.